नमस्कार, माझ्या TuzhTUKha YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी अश्विनी. आज आपण बनवणार आहोत भोगी स्पेशल भोगीची भाजी किंवा त्याला आपण मराठवाड्यात खेंगाट असं म्हणतो. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी टेस्ट काय वेगळीच आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात एकदम गावरान पद्धतीने. मी सर्व एक एक वाटी घेतले. तीळ मी भाजून घेतले. पालेभाज्या, फळभाज्या सर्व पालेभाज्या आधी शिजवून घेऊयात. मेथी, पालक आणि चाकूत, ह्याला आपण भोगीची भाजी पण म्हणतो. थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचं. भाजी एकदम छोटी होऊन जातात. असं स्मॅश करून घ्यायचं. देठ चेक करायचा, देठ पूर्ण असं मऊ झाला की शिजली असं समजून जायचं. ते आपण स्मॅश करून घेऊया. आता फोडणीची तयारी करूयात. तेल, मोहरी, अद्रक लसूण पेस्ट, जिरे, बटाटा, पावटा हे मिक्स करून घेऊयात. मटार, ओले हरभरे, कढीपत्ता, उसाचे तुकडे, गाजर, बोराचे तुकडे, घेवडा, टोमॅटो, वांग. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. मीठ आणि आपण झाकून शिजवून घेऊयात, म्हणजे त्याला दम बसेल. सर्व भाज्या एकत्र आल्या ना खूप भारी टेस्ट लागते. मी तीळ भाजून घेतले होते ते थोडे घालूयात आपण. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि धणा पावडर घालूयात.
पालेभाज्या शिजवून घेतलेल्या घालूयात. भाजलेल्या तिळाचे कूट करून घेतले, ज्याने आपल्याला एकजीव व्हायला मदत होईल. गरम पाणी घालूयात. हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. खूप स्मेल भारी येतोय. भाजी उकळते तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी करून घेऊयात. बाजरीचं पीठ दळून आणलेलं, मीठ, पाणी लागेल तसं घालू आपण. पीठ मळून घ्यायचं. पूर्ण मऊ करून घ्यायचं, म्हणजे थापायला सोपं जाते आणि मध्ये कट पण नाही होणार. दिसतंय ना मऊ? असं झालं की गोळा बनवून घ्यायचा. पीठ टाकून घ्यायचं आणि दोन्ही साईडून गोळ्याच्या तीळ लावून घ्यायची. तिळाने वेगळीच चव येते आणि मस्त थापून घ्यायचं. भाकरी थापून रेडी आहे. आता आपला तवा गरम झालाय, त्याच्यावर टाकूयात. पाणी लावून घ्यायचं आणि पाणी वाळलं की लगेच पलटी मारायची. मस्त झाली आहे ना बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी कलर पण छान आलाय. भाजी पण आपली रेडी आहे. मस्त दिसते ना, कलर भारी आलाय. आता सर्व करून घेऊयात. बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी एकदा नक्की ट्राय करा. बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खूप भारी टेस्ट येते. सर्व भाज्या मिक्स असतात ना, खूप भारी टेस्ट येऊन जाते. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू.